प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जनतेने एकदाही शरद पवारांना मुख्यमंत्री केलं नाही, बहुमताने एकदाही पवार मुख्यमंत्री बनले नाहीत, अशी खोचक आणि बोचरी टीका करणारे वळसे पाटील आपला भूतकाळ विसरलेत अशी टीका त्यांच्यावर केली जाते. शरद पवार साहेबांनी त्यांना जवळ केलं, त्यांना PA बनवलं, त्यानंतर राजकारणात प्रवेशही करून घेतला, मतदारसंघ त्यांच्या नावावर केलं, विविध खात्यांचे मंत्रीही बनवलं. पवार साहेबांचा विश्वास संपादन करून अनेक वर्ष मंत्रीपद दिलीप वळसे पाटील यांनी आपल्या खिशात ठेवलं. पण अजित पवार गटात जाताच कित्येक वर्षाचा पवार साहेबांचा जिव्हाळा ते विसरलेत, त्यांचे उपकार विसरलेत आणि कृतज्ञ झालेत अशी टीका देखील शरद पवार गटाच्या वतीने करण्यात येते. आता खुद्द अजित पवार हेच शरद पवार यांच्यावर प्रत्यक्ष टीका करत नाही, अशा वेळी वळसे पाटील थेट पवार साहेबांनाच भेटण्याचे काम करताय. यामुळे आगामी काळातील निवडणुकीत शरद पवार आपला हुकमी एक्का बाहेर काढणार आहेत अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. पण कोण असणार हा हुकमी एक्का आणि तो खरंच किती प्रभावी ठरेल पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. 1990ला आंबेगाव तालुक्यात युवा नेतृत्व म्हणून दिलीप वळसे पाटील यांची सुरुवात झाली. वडील दत्तात्रय वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राजकारणाची सुरुवात केली. ते Ambegaon Vidhansabha मतदारसंघातून 7 वेळा आमदार झाले. 2009 ते 2014 या काळात त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडली. वैद्यकीय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ऊर्जा उत्पादन शुल्क, कामगार विभाग यासारखी महत्त्वाची खाती शरद पवार यांच्यामुळे मिळाली. अनिल देशमुख यांच्या राजीनाम्यानंतर त्यांना गृहमंत्रीपद देण्यात आलं. अर्थात त्यांना मिळणारी ही सगळी पदं शरद पवार यांच्या शब्दावरच दिली जात होती. पण अगदी मित्रासारख्या असणाऱ्या जुन्या सहकार्याने उतारवयात सोडलेली साथ शरद पवार यांच्या जिव्हारी लागणारी होती. शरद पवार ज्या माणसाला मोठे करतात, जमिनीवरून उचलून खुर्चीवर बसवतात, त्याच माणसाला पुन्हा जमिनीवर ते आणू शकतात असं मत देखील कार्यकर्त्यांकडून ऐकलं जात आहे. दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांचे एक प्रकारचे शिष्यच. शिष्याने आपल्या गुरुशी केलेल्या अनैतिक वागणुकीचा काय परिणाम होतो हे त्यांना दाखवून देण्यासाठी त्यांचाच शिष्य म्हणजे देवदत्त निकम हे पवार साहेबांच्या आदेशावर आंबेगाव येथील निवडणूक लढवणार आणि ती जिंकणारही असं विधान मतदारसंघातील कार्यकर्ते करत आहेत. नेमके कोण आहेत देवदत्त निकम? देवदत्त निकम हे शरद पवार साहेब यांच्या विचारांवर प्रभावित झालेले आणि दिलीप वळसे पाटील यांचे जवळचे समजले जाणारे कार्यकर्ते आहेत. भीमाशंकर साखर कारखान्याचे ते अध्यक्ष होते.
दिलीप वळसे पाटील यांच्यामुळे त्यांना अनेक संधी प्राप्त झाल्या. त्यांनीही स्वतःला वळसे पाटील यांच्या विजयासाठी स्वतःला समर्पित करून घेतलं. पण बाजार समितीच्या निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांनी त्यांच्याशी केलेली वागणूक निकम यांच्या जिव्हारी लागणारी होती. त्यांनी बंड केलं आणि आंबेगावमधील मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत निवडणूक लढवली आणि दिलीप वळसे पाटील यांच्या वतीने उभे करण्यात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून ते विजयी झाले. ही निवडणूक केवळ कृषी उत्पन्न बाजार समितीची नसून एका गुरु शिष्याची होती, अस्मितेची होती आणि मान अपमानाची होती. या निवडणुकीत त्यांना पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले असं म्हटलं जातं, पण या निवडणुकीत देवदत्त निकम यांनी बाजी मारली आणि महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष त्यांच्याकडे वेधलं गेलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना पक्षाने संधी दिली होती, मात्र त्यांना अपयश आलं. तरीही लोकसभेत त्यांनी 3 लाखापेक्षा अधिकचे मतं मिळवली होती. 2019च्या निवडणुकीत पक्ष आदेशानुसार अमोल कोल्हे यांच्या विजयासाठी त्यांनी मेहनत घेतली. दिलीप वळसे पाटील यांच्या विजयामागे देखील त्यांची महत्त्वाची भूमिका मानली जाते. पण त्यांना नाकारलेली संधी, पक्षात पडलेली फूट आणि देवदत्त निकम यांची शरद पवार यांच्याबद्दलची असलेली श्रद्धा पाहता आगामी काळात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना संधी मिळू शकते. 2019च्या निवडणुकीत राजाराम बानखेडे यांनी शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवली होती आणि त्यांना बऱ्यापैकी मतदान मिळालं होतं. मात्र आगामी काळात ते ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत की शिंदे गटाकडून इच्छुक आहेत हे अजून फारसं स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे त्यांची भूमिका देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पक्ष गट काही असो, पण महाराष्ट्राच्या परंपरेत ज्येष्ठ नेतृत्वाला नेहमीच आदर दिला जातो. पण वेगळे झाल्यानंतर शरद पवार यांच्यावर त्यांनी केलेली टीका अवघ्या महाराष्ट्राला रुचणारी नव्हती असं बोललं जातं. त्यामुळे साहजिकच आंबेगाव मतदारसंघात त्यांची लढाई कठीण होणार आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा.